नमस्कार, मी विनायक देशपांडे. Bachaticha MahaMarg या चॅनलच्या आजच्या भागाला आपणा सर्वांचं स्वागत. Bachaticha MahaMarg या चॅनलवरचा प्रवास जो मी मागल्या भागामध्ये म्हणालो होतो की महामार्ग आपल्याला कुठे घेऊन जात नाही, तर महामार्गावरचा प्रवास हा आपल्याला एका ठिकाणून दुसरीकडे घेऊन जातो. आपल्या या बचतीच्या महामार्गावरचा असंच आपला जो प्रवास आहे साक्षरतेकडून श्रीमंतीकडे, तर या महामार्गावरचा आपल्याला प्रवास आपल्याला सुरू करणं महत्वाचं आहे. प्रवास सुरू करण्या अगोदर तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा की जेणेकरून आपल्याला या प्रवासामध्ये सर्वांना सामील करून घेता येईल आणि सगळ्यांबरोबर आपल्याला हा प्रवास श्रीमंतीकडे घेऊन जाता येईल. महामार्ग म्हटला की महामार्गावर आपल्याला जे काही स्पीड ब्रेकर किंवा सिग्नल किंवा चौक हे आपल्याला बिलकुल आढळत नाही. इतर रस्त्याच्या तुलनेमध्ये महामार्गावरचा प्रवास हा या कारणाने लवकर होतो, फास्ट होतो. बचतीच्या महामार्गावरचाही असंच आहे. बचतीचा महामार्ग जो आपला साक्षरतेकडून श्रीमंतीकडे होणार आहे तर आपला हा प्रवास लवकरच होणार आहे, फास्टच होणार. परंतु प्रवास करताना महामार्गावर जसे आपल्याला वाहतुकीचे नियम किंवा वाहतुकीची शिस्त ही पाळायला लागते, तर आपल्याला या बचतीच्या महामार्गावर सुद्धा आपल्याला ते नियम, ती शिस्तही पाळायला लागेल. तर प्रवास आपल्याला महत्वाचा आहे आणि या प्रवासामध्ये आपल्याला ही जे काही शिस्त, हे नियम हे आपल्याला दरम्यानच्या काळामध्ये आपण सगळे जाणून घेणार आहोत. आता प्रवास म्हटला की आपल्याला त्याची आधी तयारी आली, जसं गाडी व्यवस्थित आहे का, गाडीमध्ये इंधन पाणी व्यवस्थित आहे का, गाडीची देखभाल आपण व्यवस्थित घेतली आहे का, तरच आपला प्रवास हा सुखकर आणि सुरक्षित होतो. बचतीच्या महामार्गावर आपल्याला जो प्रवास करायचा आहे, जो आपला श्रीमंतीकडे असणार आहे, तर त्याची आपल्याला तयारी करायची. आपली मुळात मानसिकता आहे का आपल्याला श्रीमंत व्हायचंय, तर मानसिकता आपल्याला घडवायची, तयारी करायची म्हणजे बचत म्हणजे काय हे आपल्याला आधी जाणून घ्यायचं. आता बचत म्हणजे काय, तर बचत म्हणजे जे आपल्याकडे जास्तीचं आहे, जे अतिरिक्त आहे ते बाजूला काढून ठेवणे, राखून ठेवणे. बचत म्हणजे काटकसर. पण मित्रांनो, बचत म्हणजे कंजूशी नाही. बचत म्हणजे पोटाला चिमटा नव्हे. ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या ठिकाणी आपल्याला खर्च हा करायलाच पाहिजे. उदाहरणार्थ आपण डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टरांनी आपल्याला एक सात आठ औषधं लिहून दिली, तर ते आपण डॉक्टरांना असं म्हणू शकत नाही की मी यातली चारच घेईन, बाकीचे चार घेणार नाही. तर ही बचत नव्हे.
त्या ठिकाणी जे गरजेचं आहे तो खर्च आपल्याला करायलाच लागेल. म्हणून मी म्हणलं की बचत म्हणजे पोटाला चिमटा नव्हे, पण बचत म्हणजे काटकसर. आपल्याला आपल्या खर्चावर, आपल्या वापरावर आपल्याला नियंत्रण ठेवायला लागेल, म्हणजे बचत. बचत म्हणजे कंजूशी नव्हे. वापरावर नियंत्रण ठेवत असतानाच आपल्याला जे नित्य गरजेचं आहे, जे आवश्यक आहे त्या ठिकाणी आपल्याला खर्च करायलाच लागणार. परंतु त्या उपर आपण जो काही खर्च करणार आहोत तो खर्च करताना आपण आपल्याला स्वतःला विचारलं पाहिजे की हा खर्च आत्ता करणं आवश्यक आहे का? हे जर नसेल तर आपल्याला कुठेतरी त्याच्यावर नियंत्रण, कंट्रोल हे ठेवणं आवश्यक आहे. बचतीबद्दल अजून माहिती आपण घेणार आहोत आपल्या या पुढच्या भागामध्ये, परंतु त्या अगोदर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.